पतीच्या वचनाच्या पलीकडे जाऊ नका. कुठलाच वार धरायची गरज नाही, ना गुरुवार ना सोमवार ना मंगळवार. हा, तुमचा पती भगवंत आहे. मी काही बोलतच नाहीये, हे तुकोबारायांचा अभंग सांगतोय आजचा, नीट घ्या, लक्षात घ्या. स्वामी काज गुरुभक्ती पितृवचन सेवा पती. पतीचा अपमान कधीच करायचा नाही. देवाची पूजा झाली आणि देवाची पूजा करता करता पतीनं जेवायला मागितलं आणि तुम्ही जर बोललात आधी पूजा करू द्या मग देते जेवायला तुम्हाला, तुमचं मधीच येतं काहीतरी. तुम्ही किती पूजा केली तरी देव तुम्हाला पावणार नाही, पावणार आहे. तुमचा भगवंत येतो, तुमचा देव येतो, तुमचा पती येतो. आणि तुम्ही बी जरा पतीनं जरा तिला काही अन्न खायला भेटत नाही, भाकरी खायला भेटत नाहीत म्हणून तुमच्याकडं आणून नाही घातलं तिच्या बापानं. आता कसं बोलायलो मी, हां हां हां, आता इकडं बरं वाटायलंय बघा, हां हे पाहिजे होतं. तिला बेचारीला घरी अन्नच भेटत नाही म्हणून तिच्या बापानं तुमच्याकडं नाही आणून घातलं. जरा कधीतरी नवऱ्यानं विचारावं बायकोला, रोज स्वयंपाक करतेस, आज कटाळा आला असन तुला, म्हणतेत का कवा? कवाच नाही. एक दिवस तरी स्वतःच्या हातानं गरम पाणी करीत जावा स्वतःच्या आंघोळीला. एकदा स्वतःचे कपडे स्वतः धुवून बघत जावा. जमलं का आता? हा, दरवर्षी असं कीर्तन ठेवीत जा तुम्ही. हा, खरं देवता आहे बरं का ती. तुमच्या घरातली लक्ष्मी, तुमची लक्ष्मी खुश असेल, ती आनंदात असेल ना, तर घरात लक्ष्मी आहे. तिला जर दुःखी करत असाल ना तुम्ही, तिला दुःखी करत असाल ना, घरात लक्ष्मी येत नाही. तिला दुःखी करत असाल ना, घरात लक्ष्मी येत नाही. लक्षात ठेवा, तिला दुखवू नका. कोणाचं तरी लेकरू तुमच्याकडं आलंय, कोणाचं तरी लेकरू नांदायला तुमच्याकडं आलंय. तिचा बाप घरी चांगली दुवा करतोय की माझं लेकरू अमक्याच्या घरी चांगलं नांदत असल, त्याला कुठलाच त्रास नसल. आणि पोरगी अशी आहे, किती बी त्रास झाला आईला सांगन, बाकीच्याला सांगन, बापाला कवा सांगत नाही, बाबा मला इथल्या घरी त्रास होतोय म्हणून. काय म्हणते माहिती का पोरगी, बाबा जेवण केलं का? ए पोरग नाही विचारत कधी, हा पोरग नाही विचारत कधी. पोरगी फोनवर विचारते, बाबा जेवण केलं का? बाबा गोळ्या वेळेवर घेत जा, बाबा जेवण वेळच्या वेळेत करत जा. आणि पोरगी महत्वाचं बोलत असते कर्जबाजारी असणाऱ्या बापाला, बाबा टेन्शन घेऊ नका, बाबा ताण घेऊ नका, सगळं चांगलं होईल बाबा, ताण घेत जाऊ नका, असं म्हणणारी पोरगी आहे गड्या. भावाला समजून सांगणारी पोरगी आहे, बहीण आहे.
दोन घरी दिवा लावते, दोन घरी. ती ती पंती आहे रे, ती पंती आहे, दोहीकडे दिवा लावते. म्हणून तिची इज्जत करा. आणि तुम्ही सरळ म्हणता, सरळ म्हणता बाईच्या जातीला अक्कल नसते, म्हणता का नाही? ती बिचारी तंबाखू खात नाही, ती गुटखा खात नाही, ती बिड्या वडीत नाही वाट्यावर बसून, तरी म्हणता बाईच्या जातीला अक्कल नसते. दारू पित नाही ती, पिते का दारू कावा? तरी तिला काय म्हणते बाईच्या जातीला? मग तिने काय दारू प्यायला पाहिजे का? तिने बिड्या वाढायला पाहिजेत का? का म्हणून अक्कल नसते बिचारी? सगळ्याच्या आधी कोण उठतंय? ती उठते, पाणी गरम करून ती देते, जेवायला ती देते, यांना जेवायला घालते. तुम्ही सगळे झोपल्याच्या नंतर सरते शेवटी कोण झोपतं? बाई झोपते, आई झोपते. आई सगळ्याच्या शेवटी झोपते आई. आणि पोरग सुद्धा म्हणतंय आमच्या आईला कळतच काय नाही, रताळ्या ती आहे म्हणून घर आहे. अडाणी असू द्या तो, ती आई आहे, अडाणी असू द्यात. आणि गावा ऐकाय, गावानं एक राहणं सगळ्यात मोठा देवदेव आहे. हा, असे कसे माझे गाव पुरे बदलून गेले, कुणी मेलं तरी आता डोळे नसतात ओले. ए पूर्वी जर एखादा माणूस गावातला गेला ना, अख्खं गाव रडायचं आई, अख्खं गाव रडायचं. आता शेजारचं मेलं तरी सकाळपर्यंत माहीत होत नाही, कोणी रडत नाही. सकाळी उठल्यावर कळतंय रामभाऊ मेला का रात्री सहज. आणि मोकळा झाला माणूस, मोबाईल आलाय ना मोबाईल, तर मोकळा झाला. भावपूर्ण श्रद्धांजली. आत्ता बी तुम्ही, मी मेलो तरी फक्त तुम्ही कुणी रडणार नाहीत, फक्त म्हणणार सुशेन महाराज नाईकवाडे यांना भावपूर्ण श्रद्धांजली. आता जरी मी मेलो नाही तर काही संबंध नाही कोणाचा, काही संबंध नाही. रडतान का तुम्ही? रडतान का तुम्ही? रडतान का? मी मेल्यावर तुम्ही खरं सांगा, मी मेल्यावर तुम्ही रडतान का? अजिबात नाही. तुम्ही रडतान का? नाही. काय मोकळ्या मनाने म्हणता तुम्ही, नाही काय संबंध नाही. समजा खरंच मेलो आता, खरंच मेलो इथं, इथं तर कोणी रडणार नाही. पण तुम्ही काय म्हणता माहिती का? माझं नाव माझं नाही राहणार. तुम्ही काय म्हणता माहिती का? उचला. कशाला? सुशेन महाराज नाईकवाडे यांना उचला असं म्हणतात का? शिवचरित्रकार, शिवव्याख्यातेन, काय नुकन रामायण सांगणारे, काय नुकन रामायणाचार्यन, भागवताचार्यन, भागवताचार्य सुशेन महाराज नाईकवाडे उचला असं म्हणतात का? सुशेन महाराज बी नाहीत म्हणणार, मला म्हणतात बॉडी उचला, माझी बॉडी आणि गावातली कुणाची तरी गाडी मला नेऊन घालायला, आणि माझी बॉडी घरी ठेवून तुमची गाडी परत येणार, गाडीवाला मालक वॉशिंग करून घेणार का? त्याच्यात बॉडी होती कोणाची? सुशेन महाराजाची. मेलय कोण लक्षात आहे तुमच्या? मेलय कोण? सुशेन महाराज. हे कोण आहे? हां, मी मरणार नाही, नका काळजी करू. खरंच जर मेलो ना, खरंच जर मेलो ना, तुम्ही मला गावाकडे पोहोच करून येणार आणि गावाकडले रडणार. मग कोण कोण रडणार गावाकडं? आई, वडील, हां, बहीण, हां, बायको, हां, हेच ऐकायचं होतं मला, हां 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 हां. हे सगळे नातेवाईक रडतील. कुठपर्यंत रडतील माहिती आहे का? कुठपर्यंत रडतील माहिती आहे का? स्मशानात गेल्याच्या नंतर रडणं कमी होईल त्यांचं. रडणं कसं होईल पुन्हा? आवाज सगळ्याचा बंद. आणि एकदा परत आले की माझी प्रॉपर्टी माझी नाही, माझं बँक बॅलन्स माझं नाही, माझी प्रॉपर्टी माझी नाही, माझा पैसा माझा नाही, माझं बँक बॅलन्स माझं नाही, माझा फ्लॅट माझा नाही, माझा प्लॉट माझा नाही, हे सगळं पोरांचं. आणि माझ्या फोटोच्या समोर लावलेल्या अगरबत्त्या माया, अगरबत्त्याच्या मधून निघालेला धूर माझा, अगरबत्त्या माझ्या, अगरबत्त्याचा धूर माझा, फोटोला घातलेला हार माझा, हारातल्या पाकळ्या माझ्या, त्यातली एक एक पाकळी गळून जाणार, अगरबत्त्या जळून जाणार, काड्या कोणीतरी फेकून देणार, त्या माझ्या आहेत. फुलं दोऱ्यातले निघून जाणार, आता राहणार फक्त दोरा, दोरा सुद्धा कुजणार, 6 महिन्यानं खराब होणार, आता राहणार फक्त काचातला फोटो. आता मस्त घरचे लोक सगळे जेवायला लागणार, वेगवेगळे पदार्थ बनवून खाणार, भिंतीतल्या त्या फोटोतून मी निस्ता बघणार, टोकोमोको बघतोय चांगला. काही दिवसांना फोटो सुद्धा वर्षानं, 10 वर्षानं, 20 वर्षानं, 30 वर्षानं फोटो जुना होणार, पाल येणार, उंदीर येणार, त्याला धक्का लागणार, तो गळून पडणार, त्याचा काच फुटणार. माझ्या नावाचा काच होता, काच गेला, अगरबत्त्या होत्या, अगरबत्त्या गेल्या, अगरबत्त्याचा दूर होता, अगरबत्त्याच्या काड्या होत्या, काड्या गेल्या, फुलं होते, फुलं गेले, हार होता, हार गेला, पाकळ्या होत्या, पाकळ्या गेल्या, दोरा होता, दोरा गेला, काच होता फोटोचा, काच पण गेला. आता राहिला फक्त बिगर काचाचा फोटो. बिगर काचाचा फोटो जास्त टिकणार नाही, तो कागद आहे तोही खराब होणार. आता राहिली फक्त फ्रेम, ती बिनकामाची फ्रेम आहे, फोटोच नाही, कोण ठेवणार आहे, कोणीतरी येईल उकडल्यावर तिकडे फेकून देईल. आता काय राहिलं माझ्या नावाचं? आता माझ्या नावाचं काहीच नव्हतं, फक्त फोटो होता. आता राहिलं फक्त एकच माझ्या नावाचं, खिळा, खिळा, हा, बाकी सगळं गेलंय. आता राहिला खिळा, खिळा सुद्धा राहणार नाही, ढिल्ला होईल, गळून पडल. आता काय राहिलं? छिद्र. तुमची भाषाच लई वेगळी बुवा. वर आमच्याकडे त्याला छिद्र म्हणतात. ते होल राहिलं, होल भिंतीचं कोणीतरी. हा, ते काल तिथं कीर्तन होतं माझं, कुठं हाय नाही संस्थान, हा, तिथं म्हणलं ते भिंतीवर मग काय राहिलं, ते मी त्याला म्हणतो होतो छिद्र, तर ते त्यांची भाषाच वेगळी, ते म्हणते भोक्स, छिद्र राहणार. पण कोणीतरी रंगरंगोटी करणारी येणार, त्याला रंग लावणार, सिमेंट लावणार, ए माझ्या नावाची साधी खून सुद्धा भिंतीला राहणार नाही. माणूस गेल्यानंतर माणसाचं शिल्लक काय राहतं, तर उत्तमची उरे अरे म्हणून त्यांच्या अभंगाव कीर्तन आहेत आणि त्यांचा अभंग आहे तुम्हाला हेच सांगतो.
कीर्ती
काय सांगतो? स्वामीचं काम करा आणि गुरुची भक्ती करा, नीट राहा. हे रामायण आहे. ऐका ना, त्या भगवंतानं, नीट ऐका, शेवटचे 2 मिनिटं घेतो. त्या भगवंतानं मानव जन्माला येऊन दाखवलंय, माणसा असं वाग, नको नको जाती धर्म हे भेदभाव नको करू रे राजा, नको नको नको, मानसा मानसासारखं राहा. अरे अरे मानसा का कधी होशील माणूस, लोबा पायरे झाला मानसाचा हा कानूस. भगवंताला जन्माला यावं लागलं, माणसानं माणसासोबत कसं राहावं, माणसासोबत जाऊ द्या, आईसोबत कसं वागावं. सावत्र का असाना, कैकेयी कोण होती? आई होती. आणि कैकेयीनं वनवासाला कोणाला पाठवलं होतं? रामाला पाठवलं होतं. राम रागावलं का कधी कैकेयीवर? आणि आताची कैकेयी असती तर, आताची कैकेयी असती ना, आताच्या रामाला तिनं वनवासाला पाठविलं असतं तर आताच्या रामानं आताची कैकेयी उचलू उचलू पटकेली असती. हं? भगवंताला मानव अवतार घेऊन दाखवून द्यावं लागलं, असं वागावं लागतं आईसोबत, भावानं भावासोबत कसं वागावं प्रभू रामचंद्राला मानव अवतार घेऊन सांगावं लागलंय, दाखवावं लागलंय तुम्हाला. बस रामायण काय शिकवतो? चांगलं वागा. रामायण शिकवतो, एक जर बाई गावात भांद कुदळा असल, अयोध्या माहिती आहे ना, अयोध्येमध्ये एकच जण खराब होती, एकच अयोध्येत, अख्खी अयोध्या चांगली होती. खराब कोण होती? मंथरा. असल्या 4-4 2-2 मंथरा प्रत्येक गावात आहेत, गल्ली बसलेले असतात वाट्या कुठं बी. प्रत्येक गावात 2-4 मंथरा आहेत, प्रत्येक गावात 4-4 5-5 मंथरा आहेत. याचं तिला सांगन, त्याचं हिला सांगन, तुमच्यात वायलं राहिले जणू ग. बारक्यानं सगळं घेतलं, मोठ्याला काही दिलंच नाही जणू ग. तुला करायचं काय डंगरे, 4 वर्ष राहिलेत मरणा, नुसत्या काड्या टाकून मरायली डंगरी. एक बोलू का, मंथरा जोपर्यंत जाणार नाहीत तोपर्यंत चांगलं नाही. लंकेमध्ये एकच माणूस चांगला होता, नाव त्याचं, त्याचं नाव बिभीषण. लक्षात ठेवा, रामायण शिकवतंय आम्हाला, खराब माणसं असले, तुमच्या सोबतचे खराब माणसं असले तरी तुम्ही चांगलं राहा. रामायण शिकवतंय आम्हाला, तुमच्या सोबतचे माणसं खराब असले तरी तुम्ही ठाम राहा, चांगले राहा. आणि रामायण शिकवतंय आम्हाला, सगळे माणसं चांगले आहेत आणि एक माणूस जर खराब असला तर वाटोळं होणार म्हणजे होणार, दुःखाचा डोंगर पुढे येणार म्हणजे येणार. म्हणून कोणाचं वाटोळं करू नका, दुसऱ्याच्या दुःखानं तुम्ही दुःखी व्हा. सत्य बोले मुखे दुखवे अनेकांच्या दुःखे, हेची विष्णूची महापूजा, अनुभव नाही तुझ्या. विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा.